जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी भ्याड हल्ल्यात देशातील सत्तावीस पर्यटकांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. ही अतिशय धक्कादायक आणि मन सुन्न करणारी घटना आहे. या घटनेत मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत तीव्र निषेध व्यक्त केलाय. तसेच हा भ्याड हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांना पकडून त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी प्रतिक्रिया राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी दिली आहे. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी भ्याड हल्ल्यानंतर माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी श्रद्धांजली अर्पण करत या घटनेचा तीव्र निषेध केलाय. यावर त्यांनी एका व्हिडिओद्वारे आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. पुढे ते म्हणाले की हा भ्याड हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांना अतिशय कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. या दृष्टीनं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व गृहमंत्री अमित शहा स्वतः लक्ष घालत असून त्यांना त्यात यश मिळेल. पुढे ते म्हणाले की केंद्र आणि येथील स्थानिक राज्य सरकारकडून काश्मीरी नागरिकांच्या विकासाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वपूर्ण अशा सुधारणा करण्यात येत आहेत. या होणाऱ्या सुधारणा पाकिस्तानी दहशतवाद्यांना पाहवत नसल्यानं त्यांनी हा हल्ला केल्याचं दिसत आहे. भारत सरकार याकडे लक्ष देत असून यावर कारवाई करतीलच. या घटनेनंतर देशातील सर्व नागरिकांची जबाबदारी आहे की देशातील सामाजिक सलोखा बिघडणार नाही, कुठेही दंगे तसंच अनुचित प्रकार होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. परकीय शक्तींना हाणून पाडण्यासाठी आपल्याला एकसंघ राहावे लागेल. देशात शांतता राखून भारतीय सैन्याला तसेच सरकारला या विरोधात लढण्यासाठी बळ द्यावे असं सांगत या घटनेचा आपण तीव्र स्वरूपात निषेध करत असल्याचं त्यांनी शेवटी म्हटलंय.
काल काश्मीरमधील पहलगाम इथल्या आतंकवाद्यांचा हल्ला आणि त्यातून सत्तावीस जणांचा मृत्यू या सगळ्या बातम्या देशात आणि जगभरात आता आल्या आणि ते सगळं पाहून आणि ऐकून अतिशय मोठा धक्का प्रत्येक भारतीयालाच बसला आहे, मला सुद्धा बसला आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आणि महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं या घटनेचा तीव्र निषेध करतो आणि या आतंकवाद्यांना पूर्ण संपूर्ण कडक शिक्षा झाली पाहिजे या दृष्टीनं पंतप्रधान मोदी आणि अमित शहा हे लक्ष घालतायत आणि यामध्ये त्यांना निश्चितपणे यश मिळेल अशी माझी खात्री आहे. त्यावेळेला पर्यटकांनाच टार्गेट करण्यात आलेलं आहे आणि ते करत असताना विशेषतः पुरुषांना त्यांचा धर्म कुठला आहे याची खात्री करून कधी त्यांचे कपडे काढून तर कधी त्यांना कलमा पढायला लाव बोलायला लावून ते मुसलमान नाहीत याची खात्री करून मग गोळ्या घातलेल्या आहेत. खरं म्हणजे हा हल्ला माझ्या मते आपल्या देशावरचाच हल्ला आहे. मुंबईत झालेला हल्ला किंवा अक्षरधाम झालेला हल्ला याच्या एवढाच हा हल्लासुद्धा अतिशय निर्घृण आणि ज्याचा निषेध करावा एवढंच थोडं असं आहे. काश्मीरचं जनजीवन जे अतिशय सुरळीत चाललेलं होतं, काश्मीरमध्ये भारत सरकार आणि तिथलं जे राज्य सरकारांच्या वतीनं काही सुधारणा होत आहेत, त्यातून काश्मीरी जनतेच्या जीवनामध्ये आनंदाचे क्षण येत आहेत. हे ह्या पाकिस्तानवादी आतंक्यां आतंकवाद्यांना पाहवलं नाही, त्यांना ते नको आहे. काश्मीरचं जनजीवन विस्कळीत करायचं, त्यांना अडचणीत टाकायचं, त्याच्यातून अराजक निर्माण करायचं आणि मग जगाला सांगायचं की बघा हे काश्मीरमध्ये काय आहे. या हल्ल्याचा दुसरा सुद्धा मुद्दा हेतू आहे की हिंदू मुसलमानांमध्ये केवळ काश्मीरमध्येच नाही तर हिंदुस्थानामध्ये तेढ निर्माण व्हावी हा सुद्धा मुद्दा असू शकतो. माझी तर सर्व मुस्लिम संघटना आणि नेत्यांना विनंती आहे की त्यांनी अशा वेळेला कडक शब्दामध्ये या घटनेचा निषेध केला पाहिजे आणि सांगितलं पाहिजे, जे बळी गेले ते आमचे बांधव आहेत, आमचे हिंदुस्थानी आहेत आणि हा हल्ला आम्ही सहन करू शकत नाही हे त्यांनी म्हटलं पाहिजे. त्यातून आपल्या देशातली एकता जगाच्या समोर येईल. अर्थव्यवस्था एकदा संपले की मग त्यातून जे अराजक आणि त्यातून आतंक दुसरे लोकल स्थानिक आतंकवादी निर्माण व्हावे हा त्यांचा एक हेतू आहेच. आता अशा वेळेला भारत सरकार पूर्णपणे लक्ष देत आहे. भारत सरकार आणि मला असं वाटतं की ते याचा प्रतिशोध घेतल्याशिवाय राहणार नाहीत. पण आपण सगळ्यांनी जे आहे देशामध्ये, मग ते आपल्या महाराष्ट्रामध्ये शांत राहून आपल्या कुठल्याही शहरामध्ये दंगेधुपे होणार नाही, दोन्ही बाजूने याची काळजी घेतली पाहिजे. आपणच जर दंगेधुपे जर अंतर्गत सुरू केले तर मग परक्यांचं फावेल हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. हे आपले जर दंगेधुके मारामाऱ्या जर सुरू झाल्या तर भारत सरकार आणि आपले जे जवान लढत आहेत ते सुद्धा अस्वस्थ होतील. म्हणून आपण अतिशय शांत राहून पूर्णपणे भारत सरकारच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे आणि या घटनेचा निषेध केला पाहिजे. महाराष्ट्रातले सुद्धा सहा सात लोक आमचे याला बळी पडलेले आहेत. या सगळ्यांच्या मृतात्म्यास शांती लाभो अशी मी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा या घटनेचा निषेध करतो.